तर बघा काय बातमी आहे. सातवा वेतन आयोगाप्रमाणे व्यवसाय विरोध भत्ता. राज्यातील वैद्यकीय अधिकाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाप्रमाणे सुधारित व्यवसाय विरोध भत्ता मंत्रिमंडळ बैठकीत मंजूर करण्यात आला. यावेळी आरोग्य सेवामधील गट अ संवर्गातील अधिकारी S20 व त्यापेक्षा वरिष्ठ वेतन श्रेणी, दंतशल्यचिकित्सक गट ब S20 तसेच दंतशल्यचिकित्सक विशेषतज्ञ संवर्ग S23 यांना सातव्या वेतन आयोगाप्रमाणे दिनांक 1 जानेवारी 2019पासून 35% दराने सुधारित दराने व्यवसाय विरोध भत्ता लागू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्यानंतर पुणे येथे डेक्कन कॉलेज तसेच टिळक महाराष्ट्र विद्यापीठाच्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना 2 लाभाच्या सुधारित आश्वासित प्रगती योजना. यामध्ये सन 2016 नंतर निवड झालेल्या शिक्षकेतर पदाकरता 2 लाभाची 12 व 24 वर्ष अशी सुधारित आश्वासित प्रगती योजना लागू करण्यास मंजुरी देण्यात आली. नाशिक येथील आरोग्य विज्ञान विद्यापीठातील पात्र असणाऱ्या शिक्षकेतर अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांना सुधारित सेवा अंतर्गत 2 लाभाची आश्वासित प्रगती योजना लागू करण्यास मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आली. सदर लाभ हे दिनांक 1 एप्रिल 2010, 5 जुलै 2010 व 5 सप्टेंबर 2014 रोजीच्या निर्णयानुसार पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्यास मंजुरी देण्यात आली. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.